आमच्या या प्रकाश विद्यालय ज्युनियर कॉलेज मोठे वाघोदे या ठिकाणी शिक्षक क्षमता वृद्धी माध्यमिक 9वी ते 12वी तसेच उच्च माध्यमिक 11वी 12वी या संदर्भात तालुका स्तरावरून मानकर साहेबांनी प्रशिक्षणाचं आयोजन आपल्याकडे व्हावं असा मला कॉल आल्यानंतर मी सहज होकार दिला आणि हे प्रशिक्षण आमच्या विद्यालयात गेल्या 3 दिवसापासून दुसऱ्या टप्प्यातील सुरू आहेत आणि आज या प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस. या प्रशिक्षणादरम्यान शाळेने आमच्या टीमने त्याचबरोबर आमच्या संचालक मंडळाने भरपूर सहकार्य केलं. त्याचबरोबर तालुक्यावरून जे सर्व शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याकडून मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घाण किंवा अस्वच्छता या ठिकाणी दिसून आलेली नाही. स्वच्छतेच्या संबंधित सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी अनमोल सहकार्य करून आमच्या शाळेला भरपूर मदत केलेली आहे.
NCERT आणि SCERT अंतर्गत सुरू असलेलं प्रकाश विद्यालय वाघोदा येथील हे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण हे जे सुरू आहे ते शिक्षकांना फार मोलाचं मार्गदर्शन करणार आहे. या प्रशिक्षणामध्ये वेगवेगळ्या अशा 12 घटकांमधील 12 वेगवेगळ्या प्रशिक्षित सुलभकांकडून या ठिकाणी शिक्षकांना प्रशिक्षित करण्याचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर आता जे काही प्रशिक्षणानंतर जो काही सिलेबस थोडा चेंज होणार आहे, जे शिक्षण व्यवस्थेमध्ये जे काही बदल होणार आहे त्या बदलांच्या संदर्भात इत्थंभूत अशी माहिती या ठिकाणी शिक्षकांना पुरवण्यात येत आहे. त्याचबरोबर शिक्षणासोबतच आजचा भारत हा समृद्ध व्हायला पाहिजे याच्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण कसं देता येईल याबाबतचं मोलाचं मार्गदर्शन या प्रशिक्षणातून करण्यात येत आहे. त्याचबरोबर इतर देशांच्या तुलनेने आपण आजही विकसनशील देशांमध्ये असलो तरी आपल्याला विकसित राष्ट्र म्हणून पुढे कसं जाता येईल, आत्मनिर्भर भारत म्हणून आपल्याला जगामध्ये विश्वगुरू व्हायचं आहे, विश्वगुरूसोबत आपल्याला ज्ञानाचा गुरुसुद्धा व्हायचा आहे. त्यासाठी आजच्या शिक्षकांना काय प्रयत्न करावे लागतील, कारण की जुनी शिक्षण व्यवस्था आणि आजच्या घडीची शिक्षण व्यवस्था यात बदल होणे अत्यावश्यक असल्यामुळे हा बदल या प्रशिक्षणाद्वारे निश्चित घडणार आहे. कारण की शिक्षकांना त्याबाबत योग्य असं प्रशिक्षण मिळत आहे आणि शिक्षक ते शिक्षण आत्मसात करत असून याद्वारे ते आता विद्यार्थ्यांना निश्चितच चांगला घडवतील आणि आपल्याला देशाला पुढे नेतील हे मी विश्वासाने सांगू शकतो. धन्यवाद.
नमस्ते. मी शासनाने जे ट्रेनिंग देण्याचं काम सुरू केलेलं आहे एक 2020च्या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये, माझं जरी सव्वा वर्ष बाकी असलं तरी या प्रशिक्षणाचं महत्त्व लक्षात घेऊन मी या ट्रेनिंगला उपस्थित राहिलेलो आहे. या ट्रेनिंगचे 2 दिवस झालेले आहेत. त्या 2 दिवसामध्ये प्रत्येक सुलभकांनी अतिशय उत्तम प्रकारची माहिती दिलेली आहे की जी माहिती प्रत्येक शाळेतल्या प्रत्येक शिक्षकाला उपयुक्त अशी ठरणार आहे. आपण 21व्या शतकामध्ये आपल्या 2047पर्यंत आपल्याला जे राष्ट्र विकसित करायचं आहे त्याच्यासाठीची संपूर्ण सर्व बाबी याच्यामध्ये लक्षात घेऊन या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आणि आराखडा तयार करण्यात आलेला आहे. निश्चितच याच्यातल्या सर्व जे काही सुलभकांनी आम्हाला जे ज्ञान दिलेलं आहे, जे माहिती दिलेली आहे, त्या माहितीच्या PPTs जरी आमच्याकडे अवेलेबल होत राहणार असल्या तरीसुद्धा प्रत्यक्ष त्यांना जे माहिती दिली गेली ती माहिती त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा भर टाकून आमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या पद्धतीने पोहोचवलेली आहे. आणि त्याचा उपयोग आम्हाला सर्वांना त्याचा प्रत्येक विद्यार्थ्याच्या भवितव्याच्या उज्ज्वल करण्यासाठी आपल्याला निश्चितच उपयोग त्याचा होणार आहे. आणि शासनाने यावर्षी अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. वर्ग पण व्यवस्थित आहे, तिथे PPT दाखवण्यासाठी प्रोजेक्टर वगैरे पण अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे सुलभक वगैरे या सर्व आपले आपली कामं चोखपणे पार पडतायत. त्याचप्रमाणे शैक्षणिक जे काही आपलं कार्यालय आहे तालुक्याचं, रावेर तालुका शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी श्री दखणे साहेब यांनी सुद्धा भेट दिली आहे. म्हणजे प्रशिक्षणार्थींना फक्त आवश्यक माहिती देणे एवढंच उपयोगाचं नाही आहे, हे त्यांच्या लक्षात आलं की त्यांना बसताना प्रत्येक फॅसिलिटीज त्यांना पुरवल्या आहेत. या शाळेमध्ये ते वर्ग फार मोठे आहेत, बसायला व्यवस्था पण चांगली आहे. तेवढंच नाही तर शासनाने 2 वेळा चहा आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे की जेणेकरून प्रशिक्षणार्थींना कोणताही ताण तणाव निर्माण होऊ नये याची संपूर्ण काळजी घेण्यात आली आहे. आणि एकंदरीत हे संपूर्ण प्रशिक्षण आहे हे 100% यशस्वी झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही.